काल निधीवरून एका शिंदे गटाच्या मंत्र्यानं मार खाल्ला विधिमंडळात, आपल्याला माहित आहे. सुदैव आहे की इकडल्या पालकमंत्र्यांवरती ती वेळ आली. सगळ्यात आधी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे. आता त्या संदर्भात कोणती बैठक चर्चा होणार नाही. याचा अर्थ ही चर्चा जागा वाटपासंदर्भातले काही निर्णय झाले. वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय prakash ambedkar यांच्याशी काही विषयांवर चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी ही शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्यांनी जी जोरदार मोहीम उघडली आहे हुकुमशाही विरुद्ध, संविधानाच्या रक्षणासाठी, एकंदरीत हा सगळा त्यांची भूमिका पाहता ते शंभर टक्के महाविकास आघाडीबरोबरच आहे. त्यांचा पूर्ण सन्मान राखला जाईल आणि त्यांना महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट केलेलंच आहे. त्यांनी ज्या जागा मागितल्या त्या संदर्भात आता आम्ही सगळे बसून, म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्यासह सगळे बसून आम्ही निर्णय घेऊ, पण ते आमच्या बरोबर त्यांची एकत्र बैठक लवकरच होईल. काँग्रेसचे प्रमुख नेते माननीय उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार, प्रकाशजी आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर असे एकत्र एक बैठक होईल आणि त्या बैठकीत सगळं चित्र स्पष्ट होईल.
या संदर्भात
शिवसेना ही जागा शिवसेनेची आहे. ही जागा सातत्यानं शिवसेना जिंकत आलेली आहे शिर्डी, आणि शिवसेनेचं उमेदवारांना किंवा आमच्या पक्षाने त्या प्रचाराला सुरुवात केली. आता चर्चेमध्ये प्रत्येक पक्ष जागा मागत असतो, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो असतो पुढे जायला पाहिजे सगळ्यांना घेऊन.
मत मत
शिर्डी शिर्डी ही जागा शिवसेनेची परंपरेनं आम्ही लढत आलेलो.
फडणवीसांनी,
विश्वासघात कोणी केला म्हणतात ते,
अं, उद्धव ठाकरे साहेब.
त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. कोणी विश्वासघात केला, कोणी फसवलं, बरं का. आता फडणवीस जे बोलतायत ना तोच विश्वासघात, त्यांचे जे वक्तव्य आहे त्यालाच विश्वासघात म्हणतात. दोन हजार चौदा साली कोणी युती तोडली, त्यानंतर मातोश्री बंगल्यावरती निमंत्रणाचं ताट घेऊन कोण आलं? अमित शहा.
पुन्हा आपण एकत्र काम करूया, एकत्र सरकार स्थापन करू, मुख्यमंत्री पद आपण अडीच अडीच वर्ष वाटून घेऊ, हे सांगण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर स्वतः अमित शहाच आले होते ना. त्यांनी त्यांच्या मनाला विचारून पाहावं की आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यानंतरच्या स्वतः देवेंद्रजीच बोललेले आहेत ना, पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, सत्ता वाटप फिफ्टी फिफ्टी. मग त्या सत्ता वाटपामध्ये फिफ्टी फिफ्टीमध्ये मुख्यमंत्रीपद नाही आहे का? नाही आहे का? ते मुख्यमंत्री मंदिराचे धर्मादाय एखाद्या ट्रस्टचं सदस्यपद आहे. तेव्हा विश्वासघात काय असेल हे फडणवीस अनुभवातून सांगताय.
संघर्ष पाहायला मिळाला.
फडणवीस फडणवीस काही बोलतील, फडणवीसांवरती फार विश्वास ठेवू नका.
आता पवार विरोधात पवार पवार ह्या वक्तव्य कसं बघतात? म्हणजे आज बारामती
हा काय बघायची गरज नाही. हे सगळे जे आहेत ज्यांना मानसोपचार तज्ञांची गरज आहे, हे सगळे मनोरुग्ण आहेत. हे जे बोलतायत ना सगळे भन्नाट, बेफाम बेफाम, त्यांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेने विश्वास ठेवू नये. मोदींपासून फडणवीसांपर्यंत एकदाच सगळे खोटारडे आणि खोटं बोलणार नाही.
पालकमंत्र्यांविरोधात काल
फडणवीसांवरती का तुम्ही एवढं गांभीर्याने घ्या? सोडून ते ऐकायचं, हवा येऊ द्या.
उद्धव, राहुल गांधींचा यात्रा आता आपल्या नाशिक जिल्ह्यातूनही जाणार आहे, तर त्या संदर्भात आता काय महाविकास आघाडीची तयारी आहे, काँग्रेस तयारी करते?
येते आहे ना, काँग्रेस तयारी करते. राहुल गांधी राहुल गांधी इंडिया आघाडीचे नेते आहेत, काँग्रेसचे तर नेते आहेतच. नक्कीच आम्ही त्यांच्या यात्रेचं स्वागत करू, कारण त्यांनी ज्या कारणासाठी देशामध्ये भारत जोडो न्याय यात्रा सुरू केलेली आहे तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि राहुल गांधींची यात्रा ज्या ज्या भागातून जाते राज्यात तिकडे त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो, लक्षात घ्या. आता ती या भागामध्ये येते आहे, मुंबईपर्यंत पोहोचणार आहे. आम्ही सगळे त्यांचं स्वागत करू. आहे सरकार हे राज्याचं आहे, ते एका पक्षाचं नाही आहे. नरेंद्र मोदींनी दोन कोटी लोकांना वर्षाला रोजगार द्यायचं आश्वासन दिलं होतं. दहा वर्ष झाले तरी त्यांनी दोन हजार लोकांना रोजगार दिला. या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. सरकार कोणतेही असलं आणि त्यांनी बेरोजगारी संदर्भात काही भूमिका घेतली असेल रोजगार देण्यासंदर्भात तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. राजकीय लढाया त्या बाजूला आहेत, एका बाजूला आहे. पण जर खऱ्या आश्वासनांची पूर्तता कोणी करत असेल की रोजगार खरोखर देत असेल आणि आपण बारामतीमध्ये घेतो रोजगार मेळावा, ज्या बारामतीमध्ये शरद पवारांनी एम I D C आणली, असंख्य लोकांना रोजगार दिला एम I D सीच्या माध्यमातून, उद्योग आणण्याच्या माध्यमातून, तुम्ही तिथे राजकीय कारणासाठी रोजगार मेळावा घेता. मग ठीक आहे, पवार साहेबांचा इलाका आहे, ते धमाका करणारच ना.